नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता वाजले सकाळचे 10 आणि आपला एक एकर फवारा मारून कंप्लीट झाला आहे. तर विषय असा होता, फवारा औषध कोणचं घेण्यापेक्षा तुम्ही कोणत्या वेळेत मारता हे खूप महत्त्वाचं आहे. सकाळी 8ला चालू झाला पाहिजे फवारा आणि 10 वाजेपर्यंत कंप्लीट झाला पाहिजे आणि दुपारी 4 नंतर मारला तर जास्त चांगला रिझल्ट भेटतो. सकाळी 10च्या आत आणि दुपारी 4च्या नंतर. पण काही शेतकरी काय करतात, 10 नंतर चालू करतात किंवा दुपारी फवारा मारतात, त्याचा एवढा उपयोग होत नाही, रिझल्ट भेटत नाही आणि त्याचा उलट झाडाला साईड इफेक्ट होतो. तर फवारा कोणचा मारता याच्यापेक्षा तुम्ही कोणत्या वेळेला मारता याला खूप महत्त्व आहे. या आहे आपले तुलसी कबड्डीचे कपाशीचा प्लॉट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमुष्याच्या दिवशी एक फवारा खूप महत्त्वाची राहते. जर तुम्हाला वाटलं रोग कमी आहे म्हणून आज आमुष्या आहे, तर त्या दिवशी फवारा नाही मारला तरी वावरात एक चक्कर मारलीच पाहिजे. संध्याकाळी 5च्या नंतर पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही अर्धा तास जरी फिरले तरी बी रोग एवढा धावत नाही किंवा कमी प्रमाणात राहतो. थ्रिप्स, तुडतुडे, माशी यांचं प्रमाण कमी होतं. एक प्लॉटमध्ये चक्कर आमुष्याच्या दिवशी संध्याकाळी झालीच पाहिजे 5च्या नंतर पूर्ण प्लॉटमध्ये. पण शेतकऱ्यांना एक विनंती आहे की 10च्या नंतर फवारा मारू नका. सकाळी तुम्हाला जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकर फवारा घ्या. आता काही शेतकरी म्हणते तुला दुसरं काही काम नसेल त्याच्यामुळे तू लवकर येतो वावरात. पण आपला 13 गायांचा गोठा आहे. 5:30ला सकाळी आपला दिवस चालू होतो. गायांचा आवरून चारा पाणी करून फवारा असला तर आपण 8 वाजेपर्यंत, 8:15 वाजेपर्यंत वावर देतो. सूर्याच्या आधी आपला दिवस चालू होतो. दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, आता कपाशीचं काय होतं काय नाही, नाही तर सूर्यापेक्षा जास्त चमकला असतो आपण. जसं शेतकऱ्याचं अवघडच झालं आहे खूप. हा आहे आपला प्लॉट 40 दिवसाचा.